अडीच अडीच वर्षांसाठीच मंत्रिपद मिळणार, महायुतीचा नवा फॉर्म्युला, अजितदादांचं मोठं विधान. महायुतीच्या मंत्र्यांचा आता थोड्याच वेळात शपथविधी होईल. त्यात आतापर्यंत महायुतीच्या 39 आमदारांना फोन करण्यात आला आहे. या मंत्रिमंडळात काही जुने चेहरे आहेत, काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. या मंत्रिमंडळात काही जणांना डच्चू देण्यात आलाय, त्यामुळे नाराजीचा सूर उमटत आहे. अनेक दिग्गजांना नारळ देण्यात आला, त्याचे पडसाद काही दिवसात उमटतील. पण त्यापूर्वीच ajitpawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील मंत्रिपदाचा एक फॉर्म्युला सांगितलाय आणि हा फॉर्म्युला इतर दोन घटक पक्षांनी अवलंबलेला तर कदाचित नाराजांच्या आशा पल्लवित होतील. ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अडीच अडीच वर्षासाठी मंत्रिपदाचं वाटप करण्यात येणार असल्याची माहिती दिली, त्यामुळे कोणी नाराज होऊ नये असंही ते म्हणाले. मंत्रिमंडळात सगळ्यांना संधी देत नाही, कारण काही जणांना मागच्या वेळी 1.5 वर्ष टर्म मिळाली. आम्ही आता ठरवलं आहे, येत्या 5 वर्षात मंत्र्यांना अडीच अडीच वर्ष टर्म देण्यात येणार आहे. त्यावर एकमत झालेलं आहे. सध्या शपथ घेणाऱ्या मंत्र्यांना अडीच वर्षांचा काळ मिळणार आहे असंही दादा म्हणाले आहेत. फेब्रुवारी 2022मध्ये जिल्हा परिषद निवडणुका होणं गरजेचं होतं, मात्र 3 वर्ष निवडणुका झाल्या नाहीत. आता अनेक निवडणुका होणार आहेत असंही दादांनी स्पष्ट केलंय. मंत्रिमंडळ विस्तार पार पडल्यानंतर सुनील तटकरे, चंद्रशेखर बावनकुळे आणि eknathshinde यांचा एक व्यक्ती एकत्र बसणार आहे आणि 2 महिन्यात महामंडळ निवडी पार पडणार आहेत असंही दादांनी सांगितलं आहे.
ज्यावेळेस आपण सरकारमध्ये गेलो त्यावेळेस 1.5 वर्षाची कारकीर्द ही काहींना मिळालेली आहे. ह्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये साधारण डोक्यामध्ये आम्ही लोकांनी असं ठरवलेलं आहे, काही अडीच अडीच वर्षाकरता काहींना संधी द्यायची, म्हणजे अनेक मंत्री आणि राज्यमंत्री त्याच्यामध्ये सामावून घेतले जातील, अनेक जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळेल, अनेक भागाला त्याच्यातनं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळेल आणि साधारण त्याच्यामध्ये आमच्या तिघांच्यामध्ये देखील एक वाक्यता झालेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.